बातमी ठाण्यातून आहे. ठाणे रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे असा प्रश्न विचारण्यात येतोय, कारण फलाट क्रमांक पाच वर विद्युत वाहिन्या अक्षरशः उघड्यावर पडलेल्या आहेत. फलाट क्रमांक पाच वर छताविना पावसात प्रवाशांची तारेवरची कसरत सध्या सुरू आहे. आपण पाहतोय फलाट क्रमांक पाच ची ही दृश्य. विद्युत तारा इथं अक्षरशः अशाच फेकून देण्यात आलेल्या आहेत. सध्या पावसा पाण्याचे दिवस आहे आणि त्यामुळे काही अघटित घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न विचारण्यात येतोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
ठाणे रेल्वे स्थानकात मी सध्या आहे. फलाट क्रमांक पाच वरती दयनीय अवस्था जी आहे ती सध्या ठाणे रेल्वे स्थानकामध्ये दिसून येते. माझ्या आपण जर वरती पाहिलं तर या ठिकाणी जे विद्युत वाहिन्या आहेत त्या मोकळ्या स्वरूपात आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, अवकाळी पावसाळा पावसामुळे लोकलचे तीन तेरा वाजलेले देखील पाहायला मिळतात. पावसाचा पहिला फटका मुंबईची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या लोकलवरती तर पडतोच, मात्र अशा प्रकारे जर रेल्वे स्थानकातील फलाटावरती विद्युत वाहिन्या उघड्या स्वरूपात असतील तर पावसाळ्यामध्ये कोणतीही दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. मात्र रेल्वे प्रशासन याच्याकडे वारंवार दुर्लक्ष करताना पाहायला मिळतंय. काही महिन्यांपूर्वीच या फलाटाचं रुंदीकरणाचं काम जे आहे ते झालं होतं, मात्र अजूनही छताचं काम झालेलं नाहीये. मी ही दुसरी बाजू दाखवतोय, ज्या बाजूला कचऱ्याचं आणि घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी लांब पल्ल्याच्या गाड्या फलाट क्रमांक पाच वर विशेषतः लांब पल्ल्याच्या गाड्यांचा मोठ्या प्रमाणात ये जा असते. त्या ठिकाणी सर्वच प्रवासी जे आहेत ते प्रवास करताना पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात गर्दी देखील या फलाटावर असते, म्हणून याचं रुंदीकरण देखील केलंय. मात्र प्रवाशांची एवढी गर्दी असून देखील या प्रवाशांच्या जीवाशी रेल्वे प्रशासन खेळतंय की काय अशा प्रकारचा सवाल जो आहे तो उपस्थित होतोय. त्यामुळे येत्या काळामध्ये या प्रवाशांची गैरसोय होऊ नये किंवा कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी रेल्वे प्रशासन कशा प्रकारे पावलं उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.